Pimple Saudagar Pune, Pimple Saudagar Pune येथे रविवारी 7 जुलैला दोन वेगवेगळ्या घटना घडल्या आणि तेही मध्यरात्रीच्या वेळेला. मध्यरात्रीच्या वेळेला दोन वेगवेगळ्या ठिकाणी पोलीस गस्त घालत होते ते बाईकवर आणि या पोलिसांना गस्त घालत असताना पाठीमागून दोन वेगवेगळ्या ठिकाणी, एक पिंपळे सौदागर आणि दुसरं बोपोडी, या पोलिसांच्या बाईकला पाठीमागून मद्यधुंद अशा कारचालकाने मारली धडक आणि दोन्ही पोलिसांचा मृत्यू झाला अगदी जागच्या जागी. मित्र हो, मी दिलीप थोरात, नमस्कार. आणि तुम्ही पाहतात माझे मित्र हो, मी माझ्या या चॅनेलवर एक 4 ते 5 दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता, कायदा आणि सुरक्षा. आणि या व्हिडिओमध्ये मी पोलिसांवर होणारे हल्ले किंवा मुद्दाम पोलिसांना धडक देणे या प्रकारचा उल्लेख केलेला होता. आणि त्यानंतर अगदी 4-5 दिवसामध्येच ही घटना पुण्यामध्ये घडलेली आहे. मित्र हो, रात्रीच्या वेळेला गस्तीत असणारे एक पोलीस हवालदार, त्यांना एका कारने धडक दिली आणि त्यांचा मृत्यू झाला. तर दुसरे गुन्हे अन्वेषण विभागामध्ये कार्यरत असलेले हवालदार, त्यांचीही हीच परिस्थिती झाली. एकाच रात्री दोन पोलिसांचा बळी घेतला. यातील एक कार ड्रायव्हर फरार आहे आणि दुसरा कार ड्रायव्हर त्याला अटक केलेली आहे. यातील एक कार ड्रायव्हर होता हे सिद्ध झाले, त्याने ड्रिंक घेतलं होतं हे सिद्ध झालेलं आहे. आणि अशा अवस्थेमध्ये, ड्रिंक घेतलेल्या अवस्थेमध्ये ह्या पोलिसांचा बळी गेला आहे.
काहीतरी वाटलं पाहिजे आपल्याला, काहीतरी याच्यावर पर्याय काढला पाहिजे शासनाने. अरे किती लोकांचे बळी घेणार तुम्ही? रात्री 11 वाजता बार बंद करायचे म्हणजे 11 वाजता बंद केलेच पाहिजे. आणि मग हे बार रात्री 2-2 वाजेपर्यंत कोण चालू ठेवतं? कुणाच्या आशीर्वादाने हे बार चालू राहतात पुण्या मुंबईमध्ये? आणि त्यातून हे प्रकार घडतात. मित्र हो, सीमेवर काम करणारे सैनिक किंवा सरकारी कामावर असलेले जे काही सरकारी नोकर असतील, सरकारी कर्मचारी असतील, हे सरकारचं काम करताना शहीद होणं ही गोष्ट आपण समजू शकतो. परंतु या सरकारी कर्मचाऱ्यांचा दारू पिऊन आपण या अशा प्रकारे मृत्यू घडवून आणतो ही कितपत चांगली गोष्ट आहे. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे मित्रांनो, मध्यरात्री रस्ते किंवा त्याच्यावर असलेली वाहतूक ही फार कमी असते आणि ही वाहतूक कमी असताना सुद्धा बेशरमपणे ही लोक असं कारने धडक देतात बाईकला आणि उडवतात. किती शर्मेची गोष्ट आहे, किती लाज वाटण्यासारखी ही गोष्ट आहे. कदाचित मध्यरात्रीपर्यंत जे बार चालू आहे त्यांची चौकशी होईलच. अरे पण हे कार चालक काय डोळ्यावर झापडं लावून तुम्ही कार चालवता का? सरकारी काम करत असताना अशा प्रकारे सरकारी कर्मचाऱ्यांचा किंवा सरकारी कर्मचाऱ्यांची हत्या होणं, होय होय मी त्याला हत्याही म्हणू शकतो, ही खरोखरच शर्मेची गोष्ट आहे. आणि अशा लोकांसाठी हे जे काही घडवून आणतात व ज्यांच्या हातातून हे जे घडलं जातं, ज्या कारणामुळे जे घडलं जातं, या लोकांवर कडक कारवाई होणं गरजेचं आहे. यांच्यासाठी एक वेगळं संविधान तयार करून, संविधानामध्ये बदल करून अगदी कडक शासन या लोकांना जर केलं तर आणि तरच कुठेतरी ही गोष्ट नियंत्रणात येऊ शकते, असं माझं मत आहे. तुम्हाला काय वाटतं? हे रात्रीच्या वेळेला गस्त घालणारे बीट मार्शल, अहो हे आपल्या सुरक्षिततेसाठीच गस्त घालत असतात ना, आणि मग आपण त्यांचा जीव गमावून बसवायचं का? कशासाठी? काळजी घ्या.
अशा लोकांना, ही जी लोक आहेत की जी दारू पिऊन असे जे काही प्रकार करतात, उद्या यांच्यासाठी कडक कायदा झाला पाहिजे. हे कायदे नकोत. कुठले? 3 पानाचा निबंध लिहा आणि तुम्हाला जामीन मंजूर. हे कायदे हास्यास्पद गोष्ट आहे. अल्पवयीन असला तरी 3 पानाचा निबंध लिहा आणि तुम्हाला जामीन मंजूर करू, हे जे काही कायदे काढलेले आहेत हे खरोखरच भारत देशाचं दुर्दैव आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. असो, कायद्याप्रमाणे जी शिक्षा आहे ती शिक्षा या कारचालकांना होणारच आहे हे नक्की. कदाचित ज्या पोलिसांचा इथे बळी गेलेला आहे त्यांना एक शौर्य पदक देऊन त्यांचा, त्यांच्या कुटुंबियांचा सन्मान केला जाईल. सरकार हेही करू शकतं. परंतु एका मुलाचा बाप, एका मुलीचा बाप, एका पत्नीचा नवरा आणि एका आई बापांचा लाडला हा परत येणार आहे का? नाही. तो जीव गमावून बसला. त्याला हे सगळं सोडावं लागलं. कशामुळं? तर आपल्या या बेशर्मीमुळं. हे सगळं पाहताना चला एक प्रश्न मात्र निर्माण होतो, एक कोडं मात्र निर्माण होतो की हा जो काही कार चालकांचा अलीकडे पुण्यामध्ये जो काही गडबड चालू आहे, जे काही अपघात होत आहेत, तर त्या त्या प्रसंगाला अनुसरून अमितेश कुमार पोलीस आयुक्त, पुणे पोलीस आयुक्त हे अलीकडेच ते पुण्यामध्ये ट्रान्सफर झाले. ज्यांनी मात्र जे काही गुंड होते, नामांकित गुंड होते पुण्यातले, त्यांना एकत्र बोलवलं आणि त्यांची परेड घेतली. या परेडमध्ये अमितेश कुमार साहेबांनी अगदी प्रेमाने या गुंडांना समजावून सांगितलं, लफडी करू नका, आता मी आलोय, असं प्रेमाने समजावून सांगितलं परेड घेऊन. पण त्याच वेळेला, अगदी त्याच वेळेला एका बाजूला पुण्यातली ही जी पब संस्कृती आहे, पुण्यातली ही जी काही रात्रीपर्यंत उशिरापर्यंत चालू राहणारी हॉटेल्स आहेत, <clears throat> दारू विक्री करणारी जी काही हॉटेल्स आहेत, हे मध्यरात्रीपर्यंत चालू आणि त्याच्यामुळं जे काही गोंधळ होत आहेत, जे काही गडबडी होत आहेत, जे काही अपघात होत आहेत, या गोष्टीकडे कानाडोळा केला जातोय असं कुठंतरी मला जाणवतं.
की किंवा ते ही गोष्ट सरकारच्या लक्षातही येत नसेल, असंही असू शकेल. कारण अशा घटनांमध्ये जर एखाद्या मोठ्या माणसाचा जर जीव गेला तर काय होतं ते मी पुढे सांगणार आहे तुम्हाला. तर धपाधप धपाधप सगळ्या गोष्टी कारवाई व्हायला सुरुवात होते, पण सर्वसामान्य माणसांच्या बाबत मात्र थोडंसं कुठेतरी सगळ्या गोष्टी लूज पडत आहेत असं वाटतं. काय वाटतं तुम्हाला मित्र हो? काही दिवसापूर्वी पुण्यातीलच कल्याणी नगरमध्ये एक घटना घडली होती. विशाल अग्रवाल मुलाने असंच दोन इंजिनियरचा बळी घेतला. मी दोन इंजिनियरला उडवलं असं नाही म्हणणार, पण दोन इंजिनियरचा बळी घेतला. ह्या अग्रवाल कुटुंबासाठी आमदार खासदार धावून आले. अनेक गोष्टी झालेल्या, पडद्याआड झालेल्या आहेत त्या, ते त्याची कल्पना आपल्याला असेलच. तर ह्या अग्रवाल कुटुंबाची प्रत्येक माध्यमानं दखल घेतली, पत्रांमध्ये, वर्तमानपत्रांमध्ये खूप दखल घेतली गेली. पण एक गोष्ट सांगतो मित्रांनो तुम्हाला, जे इंजिनियर या अग्रवाल कुटुंबियाच्या लाडल्याने उडवले, त्या इंजिनियरचं परत कधी कुठल्याही वर्तमानपत्रामध्ये नाव आलं नाही किंवा कुठल्याही टीव्ही माध्यमामध्ये त्यांचं नाव आलेलं नाहीये. पण अग्रवाल कुटुंबियांचं नाव दररोज माध्यमांमध्ये असतं. म्हणून मित्र हो, हात जोडून तुम्हाला नम्रतेची विनंती करतो की तुम्ही स्वतःला जपा, तुमच्या कुटुंबाला जपा आणि तुमच्या वयात आलेल्या पोट्ट्यांना जपा. कारण तुमच्यासाठी एवढ्या तत्परतेने कायदा पुढे येणार नाही हे लक्षात ठेवा. चला तर नवीन एक काहीतरी सत्य घटना घेऊन मी लवकरच तुमच्या समोर येतोय. तोपर्यंत नमस्कार.